<laughs> चले बबलू.
ये त्योहार तो बहाना है, हमें खुशियों को घर लाना है. अपनों के संग लगे सब कुछ फाइव स्टार, साथ बनेगी स्टार वाली बात.
STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत. अंकिता गायकवाड, प्रतिनिधी, पुणे. माजी आमदारांनी व्यक्त केली उद्विग्न भावना. आम्ही आहोत पुणे शहरात राहणारे माजी आमदार. आज आम्ही राजकारणात सक्रिय आहोत असा आमचा दावा नाही, पण कधीतरी आम्ही आमदार होतो आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत सदस्य म्हणून बसत होतो. आम्ही कोणत्या राजकीय पक्षातर्फे जनतेचे प्रतिनिधी म्हणून विधानसभेत बसत होतो ही बाब गौण आहे. आमच्या काळात विधानसभेचे सभागृह राज्यातील सर्वोच्च पवित्र असे मुक्त संवादाचे, प्रामाणिक मतभेद व्यक्त करण्याचे तीर्थस्थळ होते. हे सर्वोच्च सभागृह पूर्णपणे सुरक्षित होते. आता आमची इच्छाच मेली, अशी उद्विग्न भावना माजी आमदारांनी व्यक्त केली. संपादक प्रकाश लोंढे.
लोकशाहीच्या मालकाने करायचं, लोकशाहीची प्रतिनिधीशाही होऊ द्यायची नाही. प्रतिनिधी पाच वर्षाकरताच, पण ते कायमचे मालक होऊ बघायला लागले आणि ते म्हणतील तसं जनतेने हातभर जायचं हे बरोबर नाही. मग याच्यातला एक हुंकार पाहिला कोणाचा, तर तो माजी आमदारांचा, ते तिथे जाऊन आले, ही आजच्या याची कल्पना आहे. पण याच्यामध्ये जर जनतेलाही वाटत असेल समान भावना, सहसंवेदना असेल आणि याच्यामध्ये पक्ष वगैरेच्या मर्यादा काही नाही आहे, तर मग आम्ही आणखी पुढे याचं चळवळीमध्ये रूपांतर करू. पण आज ही पहिली भूमिका आहे की हे चाललंय याच्या विरोधात आम्ही आहोत, हे आम्हाला आवडत नाही. हे मालकांनी प्रतिनिधींना सांगणं आवश्यक आहे. प्रतिनिधी टेम्पररी आहेत, लोक कायम आहेत परमनंट. तर मी आता रामदास फुटाणे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या